आणि माईक आवडतो. हे तीन भाग परमात्म्याचे, अस्ति, भाती आणि प्रिय, हे तीन भाग परमात्म्याचे. आणि नाम आणि रूप हे मायेचे. असा लंबाकृती काळा आकार आणि माईक हे नाव हे मायेचं आहे. तीन गोष्टी अविनाशी आहेत, दोन गोष्टी विनाशी आहेत. मला असं म्हणायचंय, हा माईक सृष्टीच्या अंतापर्यंत असाच राहील का? नाही राहणार. कालांतरानं त्याच्यात काहीतरी बिघाड होईल आणि या माईकचे मालक याला फेकून तरी देतील किंवा भंगारमध्ये तरी घालतील, टिकणारा नाही. काही काल मर्यादा असेल यात. तसं हा नियम आपण प्रत्येक गोष्टीला बघा, घराकडे लावा, घराकडे देखील नाव आणि रूप नष्ट होणार असतं. आम्ही नेहमी दृष्टांत सांगतो, एका राजाने राजवाडा बांधला होता, खूप चांगला राजवाडा. जवळची माणसं राजाची स्तुती करायची, मोठ्या लोकांजवळ काही माणसं असतात स्तुती करणारे. गंगा गई गंगादास, जमुना गई जमुनादास. आपला स्वार्थ साधून घेतला तिकडे खड्ड्यात जा, स्तुती करायची. त्याला अलीकडे चमचे म्हणतात, चमचे, अनेक चमचे असायचे जवळ, स्तुती करायची. राजाला बरं वाटायचं, काय सरकार मागे 10 पिढ्यात कोणी बांधणार नाही, पुढे 10 पिढ्यात कोणी बांधणार नाही, तो राजा फुगायचा. योगायोगाने एक साधू महाराज राजवाड्यापासून चालले होते. जात असताना राजाने पाहिल्यानंतर हात जोडून नमस्कार केला, महाराज नवीन राजवाडा बांधलाय, आपले चरण स्पर्श लागू द्या, राजवाडा पवित्र होईल. काही स्पर्शाचे परिणाम वेगळे वेगळे आहेत महाराज. अपवित्र स्पर्शाने नुकसान होते, पवित्र स्पर्शाने फायदा होतो. आपण मागे काही मानत नव्हतो, पण आता मोबाईलच्या काळामध्ये मागं मानावं लागतं. टच स्क्रीन वेगळ्या वेगळ्या ठिकाणी स्पर्श केला तर खालून वेगळे वेगळे का होतं? विज्ञानाने सिद्ध केले, स्पर्शामध्ये सुद्धा फरक आहे. तेव्हा चला राजवाडा पवित्र होऊ द्या. सगळा राजवाडा दाखवला आणि दाखवल्यानंतर बैठकीत आल्यानंतर राजाने विचारलं, महाराज काही दोष? निस्पृहस्य तृणम जगत, मुंगी आणि राव आम्हा सारिखाची जीव. सांगितलं राजा दोन दोष आहेत. साधू लोकांना काही भीड नसते कोणाची, नाही भिडभाड, तुका म्हणे सांगा तो. आमचे वैकुंठवासी गुरुनाम गुरु सद्गुरू जोग महाराज यांना कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी दरबारात कीर्तन करण्याकरता बोलवलं होतं. इतिहास आम्हाला नथुसिंग बाबा सांगायचे. आणि बोलवल्यानंतर जोग महाराज विना घेऊन भजन करण्याकरता सुरू केलं. इतक्यात शाहू महाराज येणार आणि आल्यानंतर त्यांना गादी टाकली बसवण्याकरता. शाहू महाराज आल्यावर जोग महाराजांनी भजन थांबवलं आणि सांगितलं, शाहू आमच्या वारकरी कीर्तनामध्ये वक्ता असो, श्रोता असो, टाळकरी असो, मृदंग असो, याच्यात भेद नाही.
सगळे एकाच आसनावर आहेत. याच्यात राजा नाही, प्रजा नाही, गरीब नाही, श्रीमंत नाही, ज्ञानी नाही, अज्ञानी नाही, सगळे एकाच भूमिकेमध्ये. अशी भूमिका आमच्या वारकरी कीर्तनाची आहे. आणि तुम्ही जर गादीवर बसत असाल तर मी कीर्तन करणार नाही. शाहू महाराजांनी गादी फेकून दिली, सगळ्यात बसले नाही भिडभाड, तुका म्हणे सानाथो. तसं त्या राजाने विचारल्यानंतर साधू महाराज म्हटले, अरे राजा, पाहिला तुझा राजवाडा, पण याच्यामध्ये दोन दोष आहेत. आणि कोणते? एक भविष्यात काळ असा येणार आहे की त्या काळात हा राजवाडा पडणार आहे. टिकतं का? पडतं ना कधीतरी. जुन्या काळात देशमुख, देशपांडे, पांडे, पाटलं गडीवर राहायची, गडीवर. आता गड्या राहिल्या का? गड्या गडगडल्या. एक कालामध्ये हा राजवाडा पडणार आहे. आणि दुसरा दोष असा आहे, एक दिवस असा उजाडणार आहे की त्या दिवशी तुला या राजवाड्यातून कायमचं बाहेर काढणार आहे. कधी काढतात? राम बोलो भाई राम. दोन दोष आहेत मायेचे, दोन दोष आहेत. नाम आणि रूप हे नाशिवंत आहे, पण भगवान परमात्म्याचं नाम मात्र नाशिवंत नाही. याचं कारण चैतन्य महाप्रभू सांगतात, जेव्हा भगवान परमात्मा आपला अवतार लुप्त करतात तेव्हा आपली अवतारातली शक्ती सगळी नामामध्ये ठेवतात. नाम नामकारी बहुधा निज सर्व शक्ती तत्रार्पिता स्मरिता नियमेन काला. भगवान आपली शक्ती नावामध्ये ठेवतात. हे नाव माईक नाही महाराज, भगवंताने आपली शक्ती भगवंताच्या स्वतःच्या नावामध्ये ठेवलेली आहे. म्हणून वदने तुझे मंगळ नाम, हृदयी अखंडित प्रेम. आणि तुमच्याविषयी जे प्रेम आहे माझ्या हृदयामध्ये अखंड आहे, अखंड. कारण प्रेमाची बाबतीतली व्याख्या तर फार मोठी लांबलचक आहे. नारद भक्ती सूत्रामध्ये लांबलचक व्याख्या आहे. खरं प्रेम त्याला म्हणतात ज्याच्या स्वार्थ नसतो, ज्याच्यावर प्रेम असतं त्याच्या करताच आपण, हे प्रेमाचं स्वरूप आहे. निर्निमित्त आकर्षण याचं नाव आहे प्रेम. अलीकडे पेपरमध्ये किंवा व्यवहारामध्ये सुद्धा प्रेम शब्द वापरतात, तो अत्यंत खाली आला आहे. त्याला काम म्हणा, काम वेगळा आणि प्रेम वेगळं. कधी भंगत नाही ते प्रेम. आता आपली वेळ संपत 10 मिनिटं शिल्लक आहेत. कसं प्रेम सांगणार याच्यामध्ये? गुणरहितम कामनारहितम प्रतिक्षण वर्धमानम सूक्ष्मतरम अविच्छिन्नम अनुभव रूपम प्रेम स्वरूपम, असं प्रेमाचं स्वरूप आहे. तेव्हा असं माझ्या हृदयामध्ये अखंड प्रेम आहे. म्हणून चरणन सोडी सर्वथा आन तुझी पंढरीनाथा. भगवान परमात्मा नामदेव महाराजांच्या मुखाकडे पाहत होते, यांची काही अपेक्षा आहे का? आपले भाव माझ्या पुढे प्रगट करतात. शेवटी नामदेव महाराजांनी एकच अपेक्षा अभंगाच्या शेवटी प्रगट केलेली आहे.
नामा म्हणे केशवराजा. नामा म्हणे.